Ahilyanagar जिल्ह्यातील डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी मुदत संपलेल्या एकशे सोळा ग्रामपंचायतींवर सध्या प्रशासक नेमण्यात आलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतील नगरपालिका व महानगरपालिका निवडणुकीच्या घोळामुळे ग्रामपंचायतीच्या निवडणुका होऊ शकल्या नाहीत. आताही जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमुळे ग्रामपंचायतींच्या निवडणुका होणार नाहीत. त्यामुळे जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पुढे निवडणुका लांबलेल्या नगर जिल्ह्यातील आणखी सातशे सत्तावन्न ग्रामपंचायतींवर प्रशासक नेमण्याची कार्यवाही सुरू झाली होती. परंतु आता उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने या आदेशाला स्थगिती दिली आहे. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. Ahilyanagar जिल्ह्यातील डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर मुदत संपलेल्या तब्बल एकशे सोळा ग्रामपंचायतींच्या निवडणुका लांबल्या. अगोदर नगरपालिका व त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका असल्याने राज्य निवडणूक आयोगाने ग्रामपंचायतींच्या निवडणुकांकडे लक्ष दिले नाही. त्या ठिकाणी अगोदरच प्रशासक नियुक्ती करण्यात आली आहे. आता राज्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आहे. दुसऱ्या टप्प्यातील जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुका लांबल्या आहेत. दहावी व बारावीच्या परीक्षेनंतर त्या होतील किंवा थेट दिवाळीपर्यंत त्यासाठी वाट पाहावी लागेल अशी शक्यता आहे. त्यातच आता नगर जिल्ह्यातील आणखी सातशे सत्तावन्न ग्रामपंचायतींची मुदत संपली. या ग्रामपंचायतींच्या सरपंचांचे अधिकार हे प्रशासकांकडे देण्याची कार्यवाही सुरू झाली होती. मुदत संपलेल्या या नव्या सातशे सत्तावन्न ग्रामपंचायतींचा कारभार विस्तार अधिकारी दर्जाच्या प्रशासकांच्या हातात दिला जाणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्या मार्गदर्शनात सर्वच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी प्रशासकांच्या नियुक्त्या केल्या होत्या. राज्य शासनाच्या याच कारभाराविरोधात अरविंद दळवी व अन्य काही याचिकाकर्त्यांनी याचिका दाखल केली होती. मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठात हा वाद गेला होता. शासन आदेशामुळे ग्रामपंचायतींच्या लोकशाही रचनेवर परिणाम होतो, कायद्याच्या तरतुदींना बाधा येते असा दावा या याचिकेत करण्यात आला होता. खरं तर ग्रामपंचायतींचा कारभार संपण्यापूर्वीच तेथील निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करावा लागतो, सगळी प्रक्रिया पूर्ण करावी लागते असा कायदा सांगतो. मात्र राज्य सरकारने वर्षभरात कार्यकाळ संपणाऱ्या सर्वच ग्रामपंचायतींवर प्रशासक नेमण्याचा धडाका लावलाय असं या याचिकेत म्हटलं गेलं होतं. यापूर्वी कोरोना काळातही सरकारनं असंच केलं होतं. मात्र तेव्हा महामारी असल्याने निवडणुका घेणं शक्य नव्हतं, ते लोकांना मान्य झालं. परंतु आता महामारी नसताना केवळ पूर्वीच्या निवडणुका रखडल्याने या निवडणुकाही रखडणे योग्य नव्हतं. हाच वाद न्यायालयात गेला. अखेर न्यायमूर्ती अनिल किलोरे व न्यायमूर्ती राज वाकोडे यांच्या खंडपीठापुढे या वादाची सुनावणी झाली. राज्य शासनाने तेवीस जानेवारीला घेतलेल्या या निर्णयाला विरोध करण्यात आला. न्यायालयाने राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाला तसेच राज्य निवडणूक आयोगाला याबाबत नोटिसा बजावल्या. या आदेशाद्वारे घेण्यात आलेल्या निर्णयामागील कारणांमुळे गैरसमज निर्माण झाला आहे. त्यामुळे तूर्तास या आदेशाची अंमलबजावणी करू नये असे आदेश त्यात देण्यात आले आहेत. याच विषयावरील पुढील सुनावणी सतरा फेब्रुवारीला निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे तूर्तास प्रशासक येण्याची प्रक्रिया थांबली आहे. नगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील किती ग्रामपंचायतींवर प्रशासक येणार होते ते एकदा पाहू. अकोले तालुक्यातील एकावन्न ग्रामपंचायतींवर, संगमनेर तालुक्यातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतींवर, श्रीरामपूर तालुक्यातील सत्तावीस ग्रामपंचायतींवर, कोपरगाव एकोणतीस ग्रामपंचायतींवर, राहता पंचवीस ग्रामपंचायतींवर, राहुरी चव्वेचाळीस ग्रामपंचायतींवर, नेवासा तालुक्यातील एकोणसाठ ग्रामपंचायतींवर, शेवगाव अठ्ठेचाळीस, पाथर्डी सत्याहत्तर ग्रामपंचायतींवर, जामखेड एकोणपन्नास ग्रामपंचायतींवर, श्रीगोंदा छप्पन्न ग्रामपंचायतींवर, कर्जत येथील चोपन्न ग्रामपंचायतींवर अशा तब्बल सातशे सत्तावन्न ग्रामपंचायतींवर प्रशासक येणार होते. परंतु आता पुन्हा पूर्वीच्या सरपंचांनाच हा कारभार पाहावा लागणार असल्याचे चित्र आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.